फ्लॉवर नहीं फायर हूँ मैं. एका खांद्याने आणि पायाने वाकडा असणाऱ्या पुष्पाने बॉक्स ऑफिसवर धमाल उडवून दिलेली आहे. सिनेमा रिलीज होऊन एक आठवडा झालेला आहे. एकीकडे लोक अल्लू अर्जुनवर प्रेमाचा वर्षाव तर करत आहेत, तर दुसरीकडे पोलिसांनी अल्लू अर्जुनला बेड्या ठोकल्या होता, पण आता तो जामिनावर बाहेर आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणात खरंच अल्लू अर्जुन दोषी आहे का? याआधी असे किस्से कोणासोबत घडले आहेत का? आणि अल्लू अर्जुनच्या सपोर्टला नेमके कोण कोण लोक उतरलेले आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. पाच डिसेंबरला पुष्पा टू the rule भारतासह जगभरात रिलीज झाला. पाचशे कोटी बजेटमध्ये बनलेला हा सिनेमा चर्चेचा विषय ठरलेला आहे. पुष्पाची अदा, गाणी आणि सिनेमातला अल्लू अर्जुनचा गंगम्मा लुक बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. या सिनेमाने आतापर्यंत तब्बल सातशे कोटींचा टप्पा पार केलेला आहे. चार डिसेंबर रोजी संध्या थिएटरमध्ये पुष्पा टू या चित्रपटाचा प्रीमियर आयोजित करण्यात आला होता. यावेळी अल्लू अर्जुनची एक झलक बघण्यासाठी चाहत्यांची झुंबड उडाली होती. यावेळी चेंगराचेंगरीमध्ये पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला होता आणि तिच्या आठ वर्षांच्या मुलाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. या प्रकरणात थिएटर मालक आणि मॅनेजरला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. अल्लू अर्जुन सिनेमाच्या प्रीमियरला पोहोचणार याची पोलिसांना कल्पना देण्यात आली नव्हती, त्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला नव्हता असं पोलिसांचं म्हणणं आहे. या अटकेमुळे त्याच्या चाहत्यांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळलेली आहे. याआधी अभिनेता शाहरुख खानवर ही वेळ रईस सिनेमाच्या प्रदर्शनाच्या वेळी आली होती. सिनेमाच्या प्रमोशन दरम्यान ट्रेनने बरोडा इथं प्रवास करणाऱ्या शाहरुख खानला बघण्यासाठी स्टेशनवर झुंबड उडाली होती आणि एक माणूस हार्ट अटॅक येऊन मरण पावला होता. या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने शाहरुख खानला दिलासा दिला खरा, पण किंग खानला सुद्धा कोर्टाच्या चकरा मारण्याची वेळ आली होती. आता तीच गत अल्लू अर्जुनची झालेली आहे. अल्लू अर्जुनचं समर्थन करत त्याचे फॅन्स आणि सासरे पोलीस स्टेशनला सुद्धा पोहोचले होते. दिग्दर्शक राम गोपाल वर्माने अल्लू अर्जुनचं समर्थन करत ट्विट केलेलं आहे. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, पण एका बाईच्या मृत्यूसाठी अल्लू अर्जुनला जबाबदार धरणं हास्यास्पद आहे. अभिनेता वरुण धवनने सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. जे काही घडलं ते खूप दुःखद आहे, यासाठी मी शोक व्यक्त करतो, पण मला असं वाटतं यासाठी फक्त एक व्यक्ती जबाबदार असू शकत नाही. अभिनेता रवी प्रभासने तेलंगणा पोलिसांचं समर्थन करत ट्विट केलेलं आहे. मला अल्लू अर्जुन आवडतो, पण कोणीही कायद्यापेक्षा श्रेष्ठ असू शकत नाही. तेलंगणा पोलिसांनी केलेल्या कारवाईशी मी सहमत आहे. शुक्रवारी दुपारच्या सुमारास हैदराबाद पोलिसांची टास्क फोर्स आणि चिक्कडपल्ली पोलीस स्थानकाचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अल्लू अर्जुनच्या घरी पोहोचले. त्यांनी तिथून त्याला ताब्यात घेतलं. या अटकेपासून संरक्षण मिळावं यासाठी अल्लू अर्जुनने तेलंगणा उच्च न्यायालयात अपील सुद्धा केलं होतं.
आपल्या देशामध्ये सेलिब्रिटी आणि कायदा सुव्यवस्था या संदर्भात आणखीन काय सुधारणा करायला हव्यात? सेलिब्रिटींना मोकळेपणी जनमानसात मिसळता यावं यासाठी सामान्य जनतेने सुद्धा काही नियम पाळणं आवश्यक आहे का? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.